तुम्ही बघू शकता संजय शेठ घरत, नवनीत शेठ घरत यांचा छब्या डॉन आजच्या या खिडकाळीच्या मैदानामध्ये एक चांगल्या मोठ्या गुलालाचा मानकरी झालेला आहे. आपण दादांना विचारूया. दादा नमस्कार. आज संजय शेठ घरत बघा, मुंबई बिंजोरला एक खूप मोठा नाव आहे. मैदानात आल्यानंतर बिंजोरला नाव असतोय, पण आज पण तुमचं नाव बिंजोरला होतं, कुठेतरी तुमच्यावर नाव फिरला आपले राहुलदादा पाटील यांच्या मथुरचा आणि मथुरसोबत पलाला पडघेकरांचा रायफल. एक छान गाडी पळाली ती पण आणि आपली गाडी पण छान पळाली, चांगला गुलाल मिळवलेला आहे. काय बोला आजच्या गुलालाविषयी?
आजच्या गुलालाबद्दल बोलू तर दादा खूप छान गाडी पळाली आमची, आमच्या बैलाने विजय केला, आम्ही खूप आनंदी आहे. आणि शर्तीचा बोलायला झाला तर राहुलदादा पाटील हे आमचे जिवलग मित्र आहेत सर्व आणि आमची शर्यत ही 100% मैत्रीपूर्वक झाली.
स्वतः राहुल दादा आज बघा गाडीवर तुमच्या फोटो करायला आणि निकालाचा पेंडिंगचा निकाल सुद्धा द्यायला स्वतः आलेलं, काय बोलाल?
दादाचा बोलायला गेला तर तेवढाच कमी आहे. आणि राहुल दादा हे युवा पिढीला एक कुठेतरी संदेश देतात का बघा कोणत्याही कारणास या बैलगाडा क्षेत्राला आपल्या गालबोट नाही लागावा, याच्याबद्दल दादा स्वतः येऊन कोणी जिको या हरो त्यांचं दादा मनोव्यक्त करतात स्वतःहून येऊन. कुठेतरी राहुल दादा एक युवा पिढीला चांगला संदेश द्यायचा प्रयत्न करतात.
बरोबर आहे. आज मुंबईला किंवा महाराष्ट्रामध्ये कुठं पण मथुरसोबत एक तर गाडी खेळावा, एक तर मथुरसोबत पैरा करून पलावा अशी इच्छा प्रत्येक गाडा मालकाची असते. आणि मला वाटतं आज तुमची गाडी तर झाली, उद्या तुम्ही पैऱ्यामध्ये पलायची पण इच्छा राहील.
आमची 100% मथुरमध्ये पहिल्या पलाची इच्छा आहे. आमची 2 वर्षापासून मथुरमध्ये पलाची इच्छा आहे. जर राहुल दादांनी आम्हाला बैल दिला तर आम्ही 100% बैलामध्ये मथुरमध्ये बैल पळू आणि आम्ही खूप आनंदित असो ज्या वेळेला मथुर आमच्या बैलामध्ये पळेल तेव्हा.
आणि आपले शेठ संजय शेठ खरोखर एक चांगलं व्यक्तिमत्व. आज बघा इथं गाडी झाल्यानंतर सुद्धा नाही, पण कुठेतरी एक त्यांचा जो पाठबळ आहे ना तुमच्या पाठीमागं, त्याच्यातून तुम्ही शिकता काहीतरी या क्षेत्राला काय आपण द्यावं.
हा शेठबद्दल बोलायला झाला, संजय शेठ घरत आमचे, हे शेठ आमचे आहेत. हे कुठेतरी बघा दादा 2 वर्ष झाली आमच्या बंदीच्या कालाला आमचा बॅटरी म्हणून हा बैल पळायचा, कुठेतरी आमचा बैल दुखापस्त झाल्याबद्दल तेव्हापासून 2 वर्ष झाली दादा आमच्या शेठच्या म्हणजे नावाखाली कुठेतरी आम्हाला असं कमी पण वाटत होतं. पण 2 वर्षानंतर आमच्या छबाने आमच्या शेठची इज्जत ठेवली. तसेच आमचे नवनीत शेठ घरत ही शर्यत झाली, या शर्यतीचा पूर्ण नियोजन आमचे नवनीतदादा घरत आणि आमचे शेठचे छोटे भाऊ सुभाषदादा घरत यांनी पूर्ण नियोजन केला. आणि आमचे दादा आहेत हे पूर्ण आमचे पोरांना एकच संदेश देतात का पोरांनो हसत खेळत राहा, मजेत राहा आणि कुठे कोणाला गालबोट नाही लागावं या बैलगाडा क्षेत्राला, म्हणून असा शब्द बोला का कुठे शर्तीला गालबोट नाही लागा पण. आणि कालच आमची सर्व पोरं आम्ही एकत्र बसलेलो, आमचे वरिष्ठ रमेश दादा मस्के म्हणून का आम्ही सर्वांनी शेटने आमच्या पोरांनी विचार घेतला का आपण म्हणजे आजपासून का रमेश दादा मस्के यांच्या नियोजनाखाली बैल पळवायचा आणि पहिलाच दादाचं नियोजन आणि पहिल्याच नियोजनामध्ये मोठा गुलाल आम्हाला दादांनी मिळवून दिला.
मोठा गुलाल. मिळवून दिला. आता बघा, तुम्हाला हा मोठा गुलाल मिळाला आहे, याच्या मागे कुठेतरी तुम्हाला सर्व मुलांची मेहनत, त्याच्या मागे तुमचे सुट्टी मेकर आणि विशेष गाडी पळाली ड्रायव्हर, काय बोला ड्रायव्हर विषय?
ड्रायव्हर बद्दल बोलायचा विषय झाला तर कालूदादा आपले सिद्धी करोलेचे आहेत. ते आपले जीवाभावाचे मित्र आहेत. त्यांनी आज आमच्या गाडीवर बसले म्हणून त्यांचा पण खूप आभार मानतो कालूदादाचा.
निकाल पेंडिंगला होता तर काय तुम्हाला अपेक्षा होती की गाडी आपली लागेल म्हणून?
निकालाचा अपेक्षा होती, पण दादा बघा, आपण तिथूनच जल्लोष करणं म्हणजे जोपर्यंत बैलगाडा शर्यत जोपर्यंत कुठल्या बैलाला गुलाल पडत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही का आज बैल जिंकला म्हणून.
बरोबर आहे. आणि आता मुंबईला खेळ खूप चांगला चाललाय आणि बघा कुठेतरी जल्लोष पण कमी होते. आज मथुरची गाडी झाली, त्याच्यानंतर तुम्ही स्वतः आरडाओरडा सांगत होते तुम्हाला जे मुलं करत होते त्यांना की थांबा, आपल्याला कुठेतरी पुढे जाऊन खेळायचा आहे, काय बोलाल?
दादा बघा, जिथे शर्यत आमची पेंडिंग मध्ये पडली तसाच आमचे संजय शेठ घरत यांचा कॉल आला आम्हाला दादाला, का दादाने सांगितला कोणी पण शर्यत जिको परंतु बघा जल्लोष करू नका, तो पण आपला भाऊ आहे, शर्यत क्षेत्र आपल्याला टिकवायचं आहे, जेणेकारण आमचे दादा स्वतः सर्व पोरांना बोलले का दादा कुठे जल्लोष नका करू.
आणि विशेष कौतुक करायचं बघा, छब्यासोबत पळाला आज हिरा नेवालीकरांचा, हा पैरा कसा घडून आणला तो सांगा ना.
दादा पेऱ्याच्या बद्दल बोलायला गेला तर दादा आम्हाला अजूनपर्यंत आम्ही पोरं सर्व आहेत, आम्हाला विषय सुद्धा माहित नाही का आज बैल पळणार आहे. आम्हाला फक्त माहित होता का आमचा बैलाचं नियोजन 8 तारखेला झालेला होता, पण काय योग घडून आला, देवाची कृपा का आज आम्हाला मथुर सोबत शर्यत केलेला भेटली.
बरोबर आहे. आणि जो मैदान आहे आज बघा हिंद केसरी मैदानाला नाव दिलंय, रामनवमीच्या एक चांगल्या मुहूर्तावर हा मैदान घेतलाय खिडकाळी कराई, काय बोलाल या मैदानाविषयी, काही आठवणी सांगा या मैदानाच्या.
मैदानाची दादा आठवणी सांगायला झाला तर आता आम्ही यंग पुढे आहे. आता आम्ही आता आता या क्षेत्रात कुठेतरी घुसलेलो आहे, तर आम्हाला जुन्या आठवणी तर नाही माहित, पण जेव्हापासून आम्ही खिडकाळी मैदानात येतो तेव्हापासून बघतो या मैदानाचा नेम अटी व शिस्तीचा मैदान होतो दादा. आणि कुठेतरी बघा या मैदानात सुद्धा म्हणजे ड्रायव्हरांना कुठे प्राधान्य भेटतो, सुट्टी मेकरांना भेटतो, तसेच बैलगाडा विजय झालेल्या मालकांना सुद्धा भेटतो. या मैदानात आज रामनवमी निमित्त मैदान झाला, तिथे कूलर वाटली, सायकल वाटली, त्याबद्दल खिडकाळी ग्रामस्थांचं खूप आभार मानेल.
चालेल, आणि तुमचं पण अभिनंदन आणि असंच लवकरच
आमच्या बैलांच्या मागे आमचे म्हणजे काका आहेत मोठे, शिवदास कामन, शिवदास गायकवाड म्हणून, त्यांचा पण खूप मोठा हात आहे आमच्या मागे.
आणि
आणि आज काय झालं, आज काय माहिती आहे का, आज असं झालंय की नेमकाच आमचा शेठ संजय शेठ घरात आमचे मोठे बंधू की ते आज अड्ड्यालाच नव्हते. आज त्यांची थोडीशी तब्येत म्हणजे बाहेरच होते ते, त्याच्यामुळे आज नशिबानं ते अड्ड्याला नव्हते, पण घरोघर घरात होते. त्यांनी खुश झाले, आनंद झाले. तर विजयाचा गुलाल मिळाला. कोणी काय गडबड करू नका, वादावत नाही, जे आहे ते ही लढत झाली ती आपली फ्रेंडशिप मध्ये आणि बस मैत्रीपूर्ण.
बरोबर, मैत्रीपूर्ण. आणि लवकरच आता एक सांगा मला महत्वाचा मुद्दा, मथुर सोबत कधी पलतात?
बघा बघ काम तसं तसं नको.
त्यांनी बैल दिला दादा आम्हाला राहुल दादानी तर 100% बोलू आम्ही.
बरोबर आहे, चालेल, धन्यवाद.
हा बस.
दादा तुमचे बी
आणि
धन्यवाद. तुम्ही पहिले युट्यूबर आले आमची बाईट घ्यायला आले.
आता तुम्ही पण पहिल्यांदा आमची युट्यूबवर अशी बाईट घ्यायला आल्यात, तुमचे तर मनापासून खूप खूप आभार आहेत आणि धन्यवाद पण करतो तुम्हाला मी का इथपर्यंत तुम्ही आमच्या
गेले 2 वर्ष आमचा नंदी हा खूप पळतो, पण कोणतीही असे आमचे हे बघा ऑनलाईनच्या माध्यमातून आमच्या बैलाला कुठेतरी म्हणजे कमी दाखवलं गेलं नाही.
दाखवलं गेलं नाही.
दाखवला गेला.
पण आज आमचे कुठेतरी तुम्ही पहिले युट्यूबर असेल का तुम्ही आमच्या बैलाला आता म्हणजे
कारण आज त्यांनी एक मोठी कारकिर्दी केली. बघा, आपला बैल चर्चेत येण्याच्या मागे कारण असतं ते एखाद्या वेळेला एखादी चांगली लढत आणि त्या लढतीमध्ये मिळालेला गुलाल, कारण तो इतिहासामध्ये नोंद होतोय आणि आजचा हा गुलाल नक्कीच इतिहासामध्ये नोंद होईल. आज तुमच्या छब्याने एक चांगलासा इतिहास घडवला. आज मुंबईचा सारखा एक चांगला मुंबईचा बिंजोरचा बादशाह ज्याला म्हणतात मथुर, आधी तुमच्या गाडीच्या आधी त्यांनी एक चांगलासा गुलाल मिळवलेला आहे मोठ्या गाडीवर आणि आज तुम्ही त्याही गुलाल मिळवला. तुमचा मनापासून आभार.
धन्यवाद दादा.
चालेल.
जय.